त्यात मेहंदी मी भिजवणार आहे इथं बघू शकता तुम्ही. त्यासाठी या ऑर्गॅनिक पावडर घेतलेले आहे. प्रथम एक लोखंडी कढई घेऊ किंवा तुमच्याकडे जे भांडं असेल ते. आता पहिला यात आवळा पावडर घालते, जी माझ्याकडे आहे, परवाच मी मिशोवरनं घेतलेली आहे. थोडीशी टाकायची आहे अगदी. हिना पावडर म्हणजेच मेहंदी पावडर थोडीशी, कितपत तुमच्या केसांची लेंथ आहे ते त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. इथं ही थोडी जास्त घ्यायची आहे. अशी भृंगराज पावडर, ही पण ऑर्गॅनिक आहे, ही पण मी मिशोवरूनच मागवलेली आहे. बघू शकता, ही थोडी घालू. ही ऑर्गॅनिक आहे बघा. इथे मेथी पावडर ही थोडी घालते. ह्याच्यात ऑर्गॅनिक ॲलोवेरा पावडर मी घातलेली आहे थोडीशी, बघू शकता इथं व्यवस्थित मिक्स केलेली आहे मी. आता यात पतंजलीची हर्बल केशकांती मी मेहंदी लावून घालणार आहे, मिक्स करणार आहे. म्हणजे माझ्या केसाला पुरत नाही एवढी मेहंदी म्हणून शकताय. शक्यतो नैसर्गिक गोष्टीच वापरायच्या आहेत मेहंदी घेताना, भिजवताना, नाहीतर केस पांढरे होतील. केमिकल डाय जर केला तर तात्पुरता रिझल्ट येतो केसांना, पुन्हा केस पांढरे होतात, तो तात्पुरता इफेक्ट असतो केसांना. इथं चहाचं पाणी उकळून गार करून घेणार आहे, त्यात मेहंदी भिजवणार आहे मी. बघू शकता इथं एका पातेल्यात पाणी घेतलेलं आहे आणि त्यात चहा पावडर टाकलेली आहे. आता ही चहा पावडर चांगली उकळून घ्यायची आहे. चांगली उकळून हे चहा पावडरचं पाणी गार गार झाल्यावर गाळून त्या मेहंदीमध्ये भिजवायचं आहे. मेहंदी मेहंदी जास्त कलर, मेहंदीचा कलर रंगतो जास्त. आता आपण हे चहा पावडरचं पाणी उकळूया.
चहाचं पाणी चांगलं उकळलेलं आहे हे. तर आता मी गॅस बंद करते आणि थंड झाल्यानंतर गाळून ह्या मेहंदी पावडरमध्ये मिक्स करते. पैकी गार झालेलं आहे. आता हे काली काढून घेऊया. गाळण्याच्या सहाय्याने हे चहाचं पाणी गाळून घेऊ. बघू शकता चहा पावडर इथं तयार राहिलेली आहे. चहाचं पाणी कुंडाभर पूर्ण झालेलं आहे. चहाचं पाणी गार झाल्यावरच घालायचं आहे. केवढं मावते तेवढंच घालायचं आहे, जास्त पण घालायचं नाही मेहंदीमध्ये. आता व्यवस्थित मिक्स करून घेते मेहंदी. मला वाटतं हे बहुतेक पाणी सगळं जाईल यात. आता बघते कितपत जातं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि मेहंदी पावडर भिजवताना लोखंडाच्या भांड्यातच भिजवायचे आहे किंवा कढईत, जे काय असेल ते, किंवा म्हणजे मेहंदीला जास्त कलर येतो. भिजलेली आहे आता. आता ह्याला रात्रभर असंच भिजत ठेवायचं आहे. त्या पूर्ण कुंडाभर चहाचं पाणी लागलेलं आहे. इथं मेहंदी भिजवलेली आहे आता मी. आता या मेहंदीवर झाकते. मेहंदीवर झाकलेलं आहे. अशीच ही मेहंदी इथं देवाऱ्याजवळ ठेवते. पूर्ण एक रात्र अशीच मेहंदी भिजू द्यायची आहे. म्हणजे लोखंडी भांड्याचा कलर आणि लोह जे असते लोखंडी भांड्यात ते मेहंदीत होत दिसते, येते, मुरते रात्रभर आणि मेहंदी आपली पूर्ण काळी होते जास्तीत जास्त. प्रथम इथं शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे दोन चमचे, किंवा तुमच्या आवश्यकतेनुसार केवढं पाहिजे तुम्हाला तेवढं घेऊ शकता तुम्ही. तुम्हाला कितपत आवडतं किंवा नाही आवडत त्यानुसार. मी चार चमचे घेतलेले आहे, छोटे चार चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे इथं. अगदी थोडासा घ्यायचा, जास्त पण नाही गुळ घ्यायचा. आणि यात कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली. तुम्ही भरपूर कोथिंबीर घालू शकताय, मीठ टाकायचा प्रश्न नाही. कितपत तुमची भाजी करायची आहे त्यानुसार इथं मीठ घेऊ शकताय तुम्ही. मीठ चवीनुसार पाहिजे असलं तर तुम्ही साखरसुद्धा घालू शकताय. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार इथं लाल तिखट घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत तिखट आवडतं किंवा कितपत सपक आवडतं त्यानुसार. मी इथं दोन दोन चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, बघू शकता इथं तुम्ही. आता हे सर्व मिक्स करायचं आहे.
थोडं तेल घालायचं आहे थेंबर. हा सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. पाणी घालून मसाला हा मिक्स करून घ्यायचा आहे. तेल घातल्यामुळं या मसाल्याला वेगळी चव येते. एक व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तर आता एक एक करून या मसाला वांग्यात भरून घेते. मी वांगी किडकी आहेत का नाही ते आधीच बघितलेलं आहे. आता मी सगळ्या अशाच मसाल्या हा मसाला तयार केलेला सगळ्या वांग्यामध्ये भरून घेते अशा प्रकारे. आता असंच सगळं मसाला भरून घेते वांग्यात. तेल चांगलं तापलेलं आहे, त्यात जिरे आणि मोहरी घातलेले आहेत. हे जिरे मोहरी तडतडली की त्यात कढीपत्ता घालू. यात कढीपत्ता घालते आणि एक चिरलेला मोठा कांदा घालते. ते मिक्स करून घेऊ. गॅस इथं बारीकच ठेवला आहे, मुद्दाम ठेवलेला गॅस बारीक, कारण कांदा जळू शकतो आपला, भाजीला जास्त चव येत नाही आपला. आता या कांबा कांद्यामध्ये मसाला भरलेली वांगी घालून टाकू. एक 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 सर्व वांगी या कढईत टाकून घेऊ. गॅस बारीक ठेवलेला आहे. आता ही वांगी थोड्या वेळानं फिरवून घ्यायची, म्हणजे सगळीकडे भाजली जाते व्यवस्थित. आहे चांगली वांगी भाजून घ्यायची आहेत आपल्याला दोन्हीकडं आलटून पलटून.
दोन्हीकडे चांगली भाजली वांगी भाजली आहेत. आता यात वरून हळूहळू पाणी सोडायचं आहे. कडेनं पाणी सोडायचं आहे. पाणी सोडताना नेहमी कडेनं पाणी सोडायचं आहे. शिस्तीत पाणी सोडायचं असं घालून घ्यायचं आहे. अलगद ही वांगी अशी पाण्यात मिक्स करायची आहे. आता उरलेल्या ताट मसाल्यात पण पाणी घालून, ताटातला जो उरलेला मसाला आहे त्यात पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. बघू शकता मसाला पण आपल्याला उरला नाही, बरोबर मसाला. इथं गॅस बारीकच ठेवायचा आहे. बघू शकता इथं वांग्याला कट भारी आलेला आहे. आणि आता बारीक गॅस.
संध्याकाळची वेळ आहे इथं म्हणून मी खजूर मिल्कशेक केलेला आहे. दुधात थोडेसे खजूर घालून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये दूध घालून दूध घालायचं आहे. अशा त प्रकारे तयार झाला आहे खजूर मिल्कशेक. तर संध्याकाळी थोडं चायऐवजी आता उन्हाळा असल्यामुळे खजूर मिल्कशेक प्यायला बरं वाटतो. तर तुम्ही पण या माझ्याबरोबर खजूर मिल्कशेक प्यायला. तर मी एन्जॉय करते माझा खजूर मिल्कशेक. कसा वाटतो आहे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सब सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद.